नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मंगळागौरीचे जे खेळ असतात ते अजूनही सुरूच असतात. त्यामध्ये आपण पाहत आहोत की रोहिणीला राहुलचा फोन येतो, ती साईडला येते आणि राहुल म्हणतो की मम्मा, मी सांगेल त्या व्यक्तीकडून ती वस्तू घेऊन ये आणि जिथे सांगितलं आहे तिथेच जा. रोहिणी म्हणते, यावेळेस तर तुझं नक्की प्लॅनिंग आहे ना, खात्रीचा आहे का तो व्यक्ती? आता कोण आहे ते पुढे आपल्याला समजणार आहे. राहुलने सांगितल्याप्रमाणे रोहिणी आलेली असते. तेव्हा आता रोहिणीला सरप्राईज मिळतं की राहुलच्या टीममध्ये अनामिका सामील झालेली असते. रोहिणी म्हणते, तू इथे? अनामिका म्हणते, हो, आधी फोन लावा राहुलला आणि स्पीकरवर टाका. तेव्हा रोहिणी राहुलला म्हणते, अरे काय हे राहुल? राहुल म्हणतो, अगं मम्मा, ती पूर्वीपासूनच आपल्या घरात येण्याच्या अगोदरपासूनच ती आपल्या टीममध्ये होती. मी तुला सगळं नंतर सांगतो, आधी आणलेली वस्तू घे आणि सांगितल्याप्रमाणे तुझं काम कर. त्यावरती अनामिकाने त्या बॉक्समध्ये कलासाठी साप दिलेला असतो आणि असं हे यांचं प्लॅनिंग.